नमस्कार, मी श्रीमती छाया मिलिंद लोखंडे, Chhabildas Lallubhai Prathamik Shala या शाळेमध्ये मी सहाय्यक शिक्षिका म्हणून गेले पंधरा ते वीस वर्ष कार्यरत आहे. आणि आज तुम्ही माझ्यासमोर आहात, तर तुम्हाला काही प्रश्न विचारायचे की तुमचा मुलगा जो आहे स्वयं किरण गायकवाड, तर त्याच्या शिक्षणाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
मी माधुरी किरण गायकवाड. माझा मुलगा कुमार स्वयं किरण गायकवाड हा पहिलीपासून ह्या शाळेत शिकत आहे. तर त्याला मराठी शाळेत टाकणं हे असं म्हणजे त्याला मेन मराठी तर कळतच नव्हतं पहिली गोष्ट, कारण तो प्ले प्लेपासून ते सिनियरपर्यंत त्याला इंग्लिश टॉकिंग होतं, त्याच्यामुळे त्याला मराठी काही कळत नव्हतं. पण आत्ता ह्या तीन वर्ष ह्याच्यामध्ये बघते, तो जेव्हा फर्स्टला होता त्या फर्स्ट संपेपर्यंत कम्प्लिटली त्याचं मराठी कंप्लीट झालं. आणि शाळेचं जसं बोललात तर आपली ही शाळा एक म्हणजे खरंच खूप छान आहे. ह्या शाळेमध्ये विविध प्रकारचे कार्यक्रम सगळे, आणि तो पार्टिसिपेट तो करतो असं नाही, तर अदरवाईज सगळे मुलं करतात या शाळेतले.
बरोबर.
आणि खूप छान शाळा आहे, सगळे प्र उपक्रम व्यवस्थित चांगले करतात आणि मुलं पण एकदम म्हणजे छान आहेत. प्रत्येक शाळेतला प्रत्येक शिक्षक हा असा आहे की मुलांना शिक्षक शिस्त कशी लावायची ह्या ह्याच्या मागेच असतात आणि शिक्षण तर खरंच खूपच छान आहे.
आणि इतर ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत किंवा कसले क्लासेस वगैरे आहेत त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? आपल्याकडे कराटे क्लास घेतो आपण, परत वेगळी एक भाषा आहे फ्रेंच, ती आपण शिकवतो, त्याबद्दल काय वाटतं? इतर शाळांमध्ये मिळतं का तुम्हाला असं बघायला?
असं बोलायला गेलं तर ह्या शा ही आपली छबिलदास शाळा आहे. ह्या छबिलदास शाळेमध्ये फर्स्ट म्हणजे सगळ्या शाळेमधून पहिला मी अशी भाषा बघितली की फ्रेंच ही आपल्या छबिलदास शाळेमध्येच आहे. याच्या व्यतिरिक्त कोणत्या शाळेमध्ये आजपर्यंत तर आम्ही ऐकलं नाही आहे. आणि राहिला विषय एक कराठा, कराठा तर ह्या शाळेमध्ये जो उपक्रम कराठाचा जो मुलांना दिला आहे तो असा आहे ना की आपण बाहेर गेलो तर आपल्याला त्याची फीज वगैरे आपल्याला नाही परवडत, पण ह्या शाळेमध्ये वर्षाची फीज फक्त पाचशे रुपयाप्रमाणे मुलांना खूप चांगलं म्हणजे खूपच म्हणजे चांगलंच दिलं आहे मुलांसाठी की जे आपण बाहेर घेतो ते इथे शिक्षण शाळेमध्ये शिक्षण पण होतं आणि तेही होतं.
बरं. आणि विविध स्पर्धा होतात आपल्या शाळेमध्ये ज्या काही, त्या शाळेमध्ये तुमच्या वर्गात तुमचा जो मुलगा आहे तो पार्टिसिपेट करतो का किंवा काही बक्षिसं वगैरे मिळतात त्याला?
खूप खूप म्हणजे तो पार्टिसिपेट तर असतो सगळ्या प्रत्येक प्रत्येक प्रोग्राममध्ये तो पार्टिसिपेट करतो आणि बघितलं बघायला गेलं तर त्याचे नंबर पण येतात त्याच्यामध्ये, गिफ्ट्स वगैरे.
बघा, आपल्या शाळेमध्ये वक्तृत्व स्पर्धा आहेत, गीत गायन स्पर्धा आहेत, चित्रकला स्पर्धा आहेत, बऱ्याच प्रकारच्या स्पर्धा आपल्या शाळेमध्ये होतात. तर बरीच मुलं पार्टिसिपेट करतात, त्यांना बक्षीसही मिळतात, प्रमाणपत्रही मिळतं आणि अशा प्रकारे बरीच मुलं आपली पुढे चाललेली आहेत हे तुम्ही बघताय.
हो.
ते अजून काय सांगू शकाल तुम्ही?
अजून काय सांगायचं म्हटलं तर ही शाळा अशी आहे तर त्याच्यामध्ये आपली दा हे डेंटल तपासणी होते.
दंत तपासणी.
डेंटलमध्ये म्हटलं तर मुलांचे दात चेकअप झाले. त्यांना तो म्हणजे माझा मुलगा घरी येऊन सांगतो की मम्मी असं आम्हाला दात कसे साफ करायचे असे डॉक्टरनी सांगितले, काय करायचं. आणि एक डोळ्याचं डोळ्यांचं म्हणजे डोळ्यांचं चेकअप पण होतं.
बरं.
त्याच्यामध्ये पण सांगितलं ज्यांना म्हणजे मम्मी की आमच्या इथे शिबिर हे करतात, शिबिर ठेवलं होतं डोळे तपासणीसाठी, आधार कार्डसाठी पण ठेवलं होतं शाळेमध्ये की ज्या ज्या मुलांचे आधार कार्ड नाही ते इथे आपल्याला काढून मिळतात.
ठीक आहे, बरं. एवढं तुम्ही छान भरभरून कौतुक केलं आमच्या शाळेचं, त्याबद्दल खरंच तुमचे आभारी आहोत. आणि तुम्हाला सगळ्यांना मी एक आवाहन करते की तुम्ही केव्हा आमच्या शाळेला भेट देताय, आमच्या शाळेचं यूट्यूब चॅनलसुद्धा आहे. यूट्यूबवर जाऊन तुम्ही सर्च करा Chhabildas Lallubhai Prathamik Shala आणि आमच्या शाळेला नक्की भेट द्या. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव आहे सुधीर अशोक आठवले. माझी मुलगी कुमारी आराध्या सुधीर आठवले ही Chhabildas Lallubhai Prathamik Shala या शाळेमध्ये शिकत आहे. जवळजवळ चार ते पाच वर्षापासून ती शाळेमध्ये आहे, परंतु त्याआधी ही माझी शाळा होती. सु मी सुद्धा त्या शाळेमध्ये पहिलीपासून ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलेले आहे. माझी शाळा ही मला खूप लोकप्रिय होती, म्हणून माझ्या मुलीनेही त्याच शाळेमध्ये शिक्षण घ्यावे अशी माझी इच्छा होती आणि त्याचप्रमाणे माझी मुलगी त्या शाळेमध्ये शिकत आहे शिकत आहे. जरी मराठी मीडियमची शा शाळा असली तरी इंग्रजी माध्यमात ती कुठेच मागे पडत नाही आहे. माझ्या मुलीचे जेवढे मराठी चांगले आहे तेवढेच इंग्रजीसुद्धा चांगले आहे. शाळेमध्ये अनेक प्रकारचे ॲक्टिव्हिटी सुरू आहेत. प्रत्येक शनिवारी कराटे क्लासेस घेतले जातात. तसेच तर कोणत्याही शाळेत नसेल अशी एक नवीन भाषा म्हणजेच फ्रेंच ती या शाळेमध्ये शिकवली जाते. मुलांकडे खूप चांगल्या प्रकारे लक्ष दिले जाते. काही अडचणी असतील त्या सोडवल्या जातात. विविध स्पर्धा, मग त्या वक्तृत्व स्पर्धा असो या गीतगायन स्पर्धा असो, चित्रकला स्पर्धा असो, अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात व या सर्व स्पर्धेमध्ये माझी मुलगी आवर्जून भाग घेते. माझी मुलगीच नाही तर शाळेतले बरेचसे विद्यार्थी या स्पर्धेमध्ये भाग घेतात आणि नक्कीच त्यांना यश हे चांगल्या प्रकारे प्राप्त होते. तर अशी शाळा माझी, त्याम त्याबद्दल मी जेवढे सांगेल तेवढे कमीच आहे. एकशे तीस वर्ष जुनी शाळा, परंतु त्यामुळे त्यामध्ये बऱ्याचशा अशा काही घडामोडी घडून आलेल्या आहेत की त्यामुळे माझी मुलगी आजही त्या शाळेत आनंदाचे वातावरण म्हणजेच आनंदाचे शिकन शिकत आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी पूजा नरेश लोंढे. माझी भाची यशवी शिवाजी देवरे ही छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळामध्ये शिक्षण घेते. ही शाळा एकशे पंचवीस वर्ष जुनी आहे. या शाळामध्ये भरपूर दिग्गज कलाकार शिक्षण करून गेलेले आहेत. या शाळामध्ये भरपूर ॲक्टिव्हिटी असतात.
जसे की कराटे शिकवतात, फ्रेंच शिकवतात, शनिवारची अशी ॲक्टिव्हिटी घेत राहतात आणि अनेक सण साजरे केले जातात या शाळामध्ये. ही शाळा भरपूर चांगली आहे. मराठी शाळा आहे पण इंग्लिश भरपूर चांगलं शिकवतात. माझी भाचीला इंग्लिश, मराठी सगळं वाचन येतं. माझी भाची भरपूर हुशार झालेली आहे या शाळामध्ये. ही शाळा चांगली आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संतोष चव्हाण. माझी दोन मुलं छबिलदास लल्लूभाई विद्यालयामध्ये मराठी प्राथमिक शाळेमध्ये शिकत असून त्या शाळेचा मला अभिमान आहे. त्याचं कारण असं की भलेही आपली शाळा मराठी माध्यमाची आहे, तरी पण आपल्या शाळेत शिकणारा कोणताही विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी इंग्लिश या विषयामध्ये मागे नाही आहे, कारण आपल्या शाळेमध्ये प्रत्येक महिन्याला इंग्लिश डे साजरे होतात. तसेच या शाळेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे मराठी माध्यम विद्यालयामध्ये फ्रेंच आणि कराटे हे विषय शिकवले जात नाहीत, पण आपल्या शाळेमध्ये प्रामुख्याने फ्रेंच आणि कराटे हे विषय शिकवले जातात. तसेच आपल्या शाळेमध्ये सर्व प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम, विविध नाट्यस्पर्धा, वार्षिक स्नेहसंमेलन शिकवलं जातं. माझी मोठी मुलगी इयत्ता तिसरीमध्ये शिकते आणि छोटी मुलगी इयत्ता पहिलीमध्ये शिकते, पण त्यांच्यामध्ये भरपूरसा फरक पडलेला आहे. अभ्यासामध्ये हुशार आहेत. त्या शाळेतील सर्व शिक्षक कर्मचारी, शिपाई वर्ग तसेच शाळेतल्या बाई या शाळेत शिकणाऱ्या प्रत्येक मुलाची आपलं मूल समजून काळजी घेतात, त्यांच्यात व्यवस्थित लक्ष ठेवतात. शाळेमध्ये त्यांना जेवण भेटतं, सर्व गोष्टी चांगल्या प्रमाणात भेटतात. कोणत्याही प्रमाणामध्ये अडचण असेल तरी शिक्षक लोक समजून घेतात. कोणत्याही प्रकारची तुमच्यावर सक्ती केली जात नाही आणि या शाळेमध्ये शिकणारा कोणताही विद्यार्थी मागे राहील असं मला वाटत नाही. तरी आपण सर्वांनी या शाळेमध्ये आपली मुलं दाखल करून त्यांचं भविष्य उज्ज्वल करावं अशी आपणास मी विनंती करतो. आपली शाळा खरंच खूप चांगली आहे आणि खरं तर लोकांना परवडण्यासारखी शाळा आहे, जेणेकरून लाखो रुपये डोनेशन घेणे किंवा काय असा कोणताही प्रकार या शाळेमध्ये होत नाही. तरी शाळा खूप चांगली आहे आणि या शाळेचा मला अभिमान आहे. धन्यवाद.
माझे नाव अश्विनी गणेश भोसले. माझ्या मुली छबिलदास लल्लूभाई प्रा पूर्व प्राथमिक शाळा दादर येथे शिक्षण घेत आहेत. मोठी मनस्वी गणेश भोसले इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे व छोटी तेजस्वी गणेश भोसले ही इयत्ता पहिलीमध्ये शिकत आहे. छबिलदास लल्लूभाई प्र पूर्व प्राथमिक शाळेत अतिशय उत्तम प्रकारे शिक्षण घेत देतात. परत एक प्रत्येक सण साजरा करतात. शिक्षकही चांगले आहेत. प्रत्येक वर्षी द दरवर्षी वेगवेगळ्या ठिकाणी सहलही जाते. परत सांस्कृतिक कार्यक्रम होतात. प्रत्येक सण उत्सव साजरे होतात.
B before you
अशा प्रकार अशा अशा प्रकारे प आणि परत सकाळी साडेनऊ वाजता सकाळचे we for you म्हणून इंग इंग्लिशचे क क्लासही होतात.
karate,
तसेच कराटे क्लास, परत कार्यशाळा असे विविध प्रकारचे ॲक्टिव्हिटीही होतात.
computer, computer,
computer class असे तर म्हणजे बऱ्याच ॲक्टिव्हिटी आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारे ॲ म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे शिक्षण देण्याचा प्रयत्न करतात. अश शिक्षकही खूप चांगले आहेत.
शिक्षक शिक्षक
शिक्षकही विद्यार्थ्यांना आपल्या मुलाप्रमाणे समजून शिक्षण देतात.
बसची सेवा.
बसची सेवाही आहे. बसच्या सेवेसाठी ज्या मावशी ठेवल्या आहेत त्याही उत्तम प्रकारे मुलांची काळजी घेतात. अशा प्रकारे शिक्षक, स्टाफ वर्ग व म मुख्याध्यापिका यांचे सर्वांचे आभार. त्यांना विद्यार्थ्यांना चांगल्या प्रकारे शिक्षण देतात. धन्यवाद.
मंडळी, माझे नाव वैष्णवी वैभव रटाटे. माझी मुलगी इयत्ता दुसरीमध्ये शिकते. तर तिचे नाव वल्लरी वैभव रटाटे. शाळेचे नाव छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाळा, Dadar प्लाझाच्या अपोजिटच आहे. हो, शाळा खूप छान आहे. शाळेमध्ये उप उपक्रम राबव केवळ पुस्तकी अभ्यास न ठेवता सण उत्सव प प्रदर्शन भरवली जाते. हो, ती खूप उत्साहाने भाग घेते. घरी आल्यावर शाळेतील काय तयारी केली ते सांगते. स्टेजवर कसं उभं राहायचं, क लोकांसमोर कसं बोलायचं हे हे तिथे शिकव शिकवतात आणि त्यांच्या मनातील भित्रेपणाही घालवून निघून जातो निघून जातं. आम्हाला त्यांना आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे. शाळा, संस्था पातळी यां त्यांची कौतुकाने कौतुक मिळवतो, त्यामुळे अजूनही अभिमा अभिमान वाटतो. शिक्षक खूप मेहनती आहेत आणि मेहनत घेतात. खूप एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा समजावून सांगतात, त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढतो.
हेलो, गुड इवनिंग। मैं अक्सा हनीफ सिद्दी हूँ और ये मेरा भाई गुफरान हनीफ सिद्दी है। ये छबिलदास लल्लूभाई प्राथमिक शाला में जूनियर केजी से पढ़ता है। छबिलदास के प्रिंसिपल, टीचर, सर बहुत अच्छे हैं और यहाँ पे अलग अलग तरह अलग अलग तरह की भाषा भी पढ़ाई जाती है, जैसे हिंदी, इंग्लिश, मराठी। और यहाँ पे अलग से एक फ्रेंच भाषा भी पढ़ाई जाती है बच्चों को। और बच्चों को यहाँ पे कराटे क्लास सिखाया जाता है कि बच्चे एक्टिवेट हो। यहाँ पे एनुअल डे होता है। एनुअल डे में बच्चों को ट्रॉफी देकर, पुरस्कार देकर प्रोत्साहन करा जाता है कि बच्चे और आगे बढ़े और और अच्छा करें। Thank you.
नमस्कार, माझं नाव आहे कमलेश रमेश पालव. मी एक दादरचा रहिवासी आहे. मी माझी मुलगी उर्वी कमलेश पालव ही आम्ही छबिलदास लल्लूभाई स्कूलमध्ये तिला पूर्वी आम्ही विचार करत होतो परत कुठे टाकायचं, कुठे करायचं, कुठल्या शाळेमध्ये तिला ॲडमिशन घ्यायचं. माझा मुलगा एक शिवाजी पार्कच्या ठिकाणी ॲड तिथे होता ऑलरेडी, पण त्याच्यानंतर आम्ही विचार करत होतो की जवळ कुठेतरी शाळा हवी, त्याच्यामुळे तिला आम्ही इथे ॲडमिशन घेतलं. पाहूया, आपण बोललो विचार करूया कशी आहे शाळा, आधी काय करायचं बघूया, आधी टाकून बघू, नंतर मग तिला आपण तिकडे टाकू. पण असं झालं की काही आमचे मत बदलले की ही शाळा छबिलदास शाळा एवढी छान निघाली की त्या विद्यार्थीला आम्ही आमच्या विद्यार्थ्याला जो शिवाजी पार्कला शिकवत होता, जेणेकरून आता माफ करा आम्ही त्या शाळेचं नाव घेत नाही, पण त्या शाळेचं आम्ही तिथून पटावरून नाव कमी करून आम्ही लल्लूबाईमध्ये छबिलदासमध्ये आम्ही त्यांचा मुलाचं माझा चैतन्य कमलेश पालव त्याचं आम्ही इथे नाव नोंदवून आम्ही त्या शाळेत शिकत आहोत. एवढे छान उपक्रम आहेत, एवढे छान शिकवत आहेत ते की तिथले शिक्षक गुरुजी जे कोणीही बोला ते एवढे छान आहेत की विचारू नका. आणि इतर शाळेमध्ये एवढ्या सुट्ट्या असतात की आम्ही वाट पाहत असतो सुट्ट्या कधी मिळतील, सुट्ट्या कधी मिळतील, पण ह्या शाळेमध्ये नेमक्या जेवढ्या जे गरजेच्या सुट्ट्या तेवढ्याच सुट्ट्या मिळतात. फार आनंद होतो. आम्ही अजूनही विद्यार्थ्यांना सांगू, ह्या आजूबाजूच्या लोकांना सांगू की अजून इथे जे आहेत त्यांना सांगू की छबिलदासमध्ये तुम्ही ॲडमिशन घ्या, फार छान आहेत. आणि अजून आम्ही सांगतही आहोत.
नमस्कार, माझं नाव सोनाली कमलेश पालो. ही माझी मुलगी आहे, शबिल्लासमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव आहे उर्वी कमलेश पालव. मी आता पहिलीमध्ये शिकत आहे.
पहिली तिथे ना शिक्षण खूप छान आहे. विविध उपक्रम होतात. तसेच शाळेमध्ये सेमी इंग्लिश, कराटे, फ्रेंच भाषा हे सर्व तिथे शिकलं शिकवलं जातं. आम्हाला खूप छान शाळा भेटली आहे. शिक्षक खूप छान आहेत तिथले आणि डिग्री घेऊन ते शिक्षक आहेत तिथे. प्रिन्सिपल सहल असली की प्रिन्सिपल पण त्यांच्यासोबत जाते. असं कुठल्याही शाळेमध्ये होत नाही की प्रिन्सिपल जाऊन मुलांसोबत खेळणं. आमची शाळा ही खूप छान आहे. शबिला शाळा खरोखर खूप छान आहे. माझी मुलं, दोनही मुलं तिथे आता शिकतात आहेत. ज्युनियरपासून माझी मुलगी आहे, ज्युनियर सिनियर आता पहिलीला आहे. आणि माझा मुलगा सातवी ते आठवी, म्हणजे सातवीला मी तिथे ॲडमिशन त्याचं केलं आहे. आता तो आठवीला आहे. तो दुसऱ्या शाळेमध्ये शिकत होता. आम्हाला पहिलं वाटत होतं इथे जवळ शाळा, आम्हाला तेवढं माहिती पण नव्हती. तर माझ्या मुलगीला घातल्यानंतर आम्हाला समजलं की इथे शिक्षण खूप छान आहे. मी त्या शाळेतनं काढून मी माझ्या मुलाला तिथे घातलं. खूप खरोखर खूप शाळा छान आहेत आणि सर्व शिक्षक शिक्षिका खूप छान आहेत. आणि तिथे असं नाही की मुलांशीच चांगलं वागणं, पालकांशी पण खूप छान वागतात ते लोक. कधी काही असेल, प्रॉब्लेम असेल तर आमचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करतात ते लोक. म्हणून मी सांगते, खूप छान शाळा आहे ती छबिलदास प्राथमिक शाळा. नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद.